रावजी देशमुख साहेब यांना विनम्र असं अभिवादन करून या उद्घाटन सोहळ्यासाठी व्यासपीठावरती उपस्थित असलेले उद्घाटक, आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र माजी मंत्री आमदार अमितरावजी देशमुख साहेब, चित्रपट सृष्टीतील एक दिग्गज नाव दिग्दर्शक जब्बारजी पटेल साहेब, उपस्थित असलेले आपले लोकप्रिय खासदार सुधाकररावजी शृंगारे साहेब, आपल्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमान अनमोलजी सागर, उपस्थित असलेले समरजी नखाते, विशालरावजी शिंदे, आपले उपजिल्हाधिकारी ढगे साहेब, नरे मॅडम आणि उपस्थित सर्व लातूरमधून आलेले रसिक मंडळी, त्याचबरोबर अभिजात फिल्म सोसायटीचे सर्व पदाधिकारी, विलासराव देशमुख फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, विलासराव देशमुख फाउंडेशन आणि अभिजात फिल्म सोसायटी आणि महाराष्ट्र शासन सांस्कृतिक विभागाच्या वतीनं दुसरा इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल सोहळा या ठिकाणी सुरू होतोय आणि त्या निमित्तानं हा उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी होत असताना मला मनापासून आनंद होतोय की जे नवं ते लातूरला हवं हे आदरणीय विलासराव देशमुख साहेबांची कारकीर्द आपण सर्वांनी अनुभवलेली आहे. त्यांच्याकडे जी जी खाती आली राज्य सरकारची, त्या खात्याच्या मार्फत नवीन काहीतरी लातूरला आपल्याला आलेलं असायचं आणि तोच धागा पकडून आमचे अमित भैया सुद्धा या खात्याचे सांस्कृतिक आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री होते आणि त्यांनी ठरवलं की जसं पुणे मुंबईला हा फिल्म फेस्टिवल होतो तर तो लातूरला सुद्धा व्हावा आणि म्हणून गेल्या वर्षी पहिला फिल्म फेस्टिवल आपल्या लातूरमध्ये या ठिकाणी झाला, आता दुसरा होतोय आणि आता हा अखंडितपणे दरवर्षी हा फेस्टिवल या ठिकाणी होत राहील यात आपल्या मनामध्ये शंका नाहीये. त्यामुळे जे नवं ते लातूरला हे अमित भाई यांनी जाणलं आणि हा फेस्टिवल आपल्या लातूरकरांसाठी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. पंचवीस चित्रपट उद्यापासून आपल्याला तीन दिवसामध्ये पाहायला मिळणार आहेत. वेगवेगळ्या भाषेतले चित्रपट आहेत, जब्बार पटेल साहेबांनी सविस्तर आपल्याला सांगितलेलं आहे आणि वेगळ्या भाषेतले असले तरी सुद्धा खाली इंग्रजी ट्रान्सलेशन आपल्याला त्या ठिकाणी स्क्रीनवरती बघायला मिळणार असल्यामुळं आणि नाहीच काही समजलं तर आवाहन तरी काय चाललंय हे आपल्याला कळू शकतं. इतके जाणणारे लातूरचे रसिक नक्कीच आहेत, म्हणूनच भैयांनी हा फेस्टिवल इथं आणलेला आहे. खरं तर जब्बार पटेल साहेबांचं मी आभार आणि अभिनंदन करतो की समर रखाते सरांनी हे सर्वजण मंडळी हे चित्रपट निवडीत असतात. अतिशय कठीण काम आहे. पुणेला, मुंबईला जवळजवळ सगळ्या चित्रपटात मिळून सव्वाशे चित्रपट दाखवले जातात. लातूरला सुद्धा पंचवीस दाखवले जाणार आहेत आणि पुढच्या वर्षी कदाचित ती संख्या वाढेल असंही जब्बार पटेल साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि पुढच्या वर्षी सत्कार करावा ही पण सूचना आपण केली आणि ती सूचना अंमलात आणण्याचं काम अमित भैया नक्की करणार, याच्यामध्ये शंका नाहीये. परंतु त्यावेळेस कदाचित ते नामदार असू शकतात, कारण त्यांच्या बाजूला शृंगारे पलीकडून बसलेले आहेत आणि त्यांच्या बाजूला मी इकडून बसलेलो आहे आणि दोघंही आम्ही त्यांना घेऊन जाण्यासाठी आलेलो आहे. घेऊन जायला म्हणजे चित्रपट मध्ये आता सुरू होणार आहे ते बघण्यासाठी, कारण गेल्या दोन दिवसापासून जे नाटक चाललेलं होतं, नाटक म्हणजे इथं नाट्य संमेलन चाललेलं होतं आणि सगळ्या लातूरकरांचे डोळे मुंबईकडे लागलेले होते की आपले भैया कुठे दिसतात का, धीरज भैया कुठे दिसतात का. ही सगळ्या लातूरकरांना जशी चिंता लागली तशी आम्हालाही लागलेली होती आणि शृंगारे साहेबाला लागलेली होती. त्यामुळे आम्ही तर ते, ते एक हार घेऊन उभे आहेत, मी कालपासून एक हार घेऊन उभा आहे. परंतु ती संधी लवकर यावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना मी करतो. योग्य वेळी योग्य निर्णय घेतला तर अधिक लाभ चांगला होतो. त्याच्यामुळे तो निर्णय त्यांनी घ्यावा का नाही हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु घेतल्यास अधिक बरं राहील, अधिक आनंद आम्हा दोघांना होईल, शृंगारे साहेबाला आणि मला. कारण शंकर शृंगारे साहेबाचं जवळ आलेलं आहे, त्यांचाही फायदा होऊ शकतो. त्याच्यामुळे तोही योग लवकर यावा अशी आपल्या सर्वांच्या सदिच्छेनं मी ईश्वराकडे प्रार्थना करतो. आपल्या सगळ्यांची कबुली असेल तर, कारण शेवटी तुमचाही होकार पाहिजे, तुमच्या जीवावरच सगळं आमचं चाललेलं असतं. त्यामुळे तुम्ही आग्रह केला तर भैया कदाचित त्यांचं मन बदलू शकतील. त्यामुळे उद्यापासून त्या कामाला लागा हा पण संदेश इथं बसलेल्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना मी या ठिकाणी देतो. विनोदाचा भाग सोडला तर शेवटी एक चांगली पर्वणी ह्या फेस्टिवलच्या माध्यमातून लातूरकराला मिळवून देण्याचं काम आदरणीय संस्कृ सांस्कृतिक मंत्री म्हणून आपल्याला अमित भाई यांनी या ठिकाणी दिलेल्या याचा लातूरकराला मनस्वी आनंद आहे. या विभागाचा शिक्षक आमदार या नात्यानं मी अमित भाई यांचं या <clears throat> festival सुरू केल्याबद्दल मनापासून आभार आणि आनंद सुद्धा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि मंत्री असताना काम होणं आणि मंत्री नसताना होणं यामध्ये फार फरक आहे. म्हणजे आपण मंत्री होता म्हणून सुरू झाला, पण तो अखंडितपणे सुरू राहणार आहे याचा जास्त आनंद आम्हाला या ठिकाणी आहे. आणि म्हणून निश्चितपणानं जब्बार पटेल साहेब असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, यांनी सुद्धा याही पुढच्या काळात अधिकाधिक आमच्याकडं चित्रपटगृह आहेत, त्यामुळे अधिकाधिक सिनेमे या निमित्तानं लातूरकरांना आपण फेस्टिवलच्या निमित्तानं बघण्याची संधी उपलब्ध करून द्यावी, ही पण विनंती या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी करतो. लातूरच्या वतीनं आपलं मनापासून स्वागत या निमित्तानं करतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद विक्रमजी. यानंतर आपले अत्यंत लोकप्रिय खासदार आदरणीय.